कृषीमंत्री Manikrao Kokate यांना 2 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. ही या क्षणाची सर्वात मोठी बातमी आणि राजकीय बातमी आपण पाहतोय. Manikrao Kokate यांना आता 2 वर्षाची शिक्षा जी आहे ती सुनावण्यात आली असल्याचं आपण पाहू शकतोय. ही या क्षणाची सर्वात मोठी बातमी. तर Manikrao Kokate यांच्या आता अडचणी वाढल्या असल्याचं एकंदरीत आपण पाहू शकतोय. Manikrao Kokate हे सध्या राज्याचे कृषी मंत्री आहेत आणि त्यांना आता 2 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून घेऊयात. ते आपल्यासोबत थेट लाईव्ह जोडले गेलेले आहेत. अभिजित, शिक्षा सुनावण्यात आली, नेमकं काय प्रकरण होतं, सविस्तर अपडेट या संदर्भात.
नक्कीच कृषीमंत्री Manikrao Kokate आता मी ज्या ठिकाणी उभा आहे त्याच्या मागे नाशिक जिल्ह्याच्या न्यायालयामध्ये सध्या ते आतमध्ये आहे, त्या ठिकाणी सुनावणी सुरू आहे. हे सगळं प्रकरण जर आपण बघितलं तर 1995 ते 99 दरम्यानचं हे सगळं प्रकरण आहे. या काळामध्ये माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांच्या कोट्यातून काही सदनिका ज्या आहेत त्या Manikrao Kokate आणि त्यांच्या भावाला देण्यात आलेल्या होत्या आणि त्यानंतर या सगळ्या कागदपत्रांमध्ये फेरफार केली आणि फसवणूक केल्याचे तक्रार जी आहे ती तुकाराम दिघोळे यांनी दाखल केलेली होती आणि त्या याचिकेवर आज या ठिकाणी नाशिकच्या जिल्हा न्यायालयामध्ये सुनावणी सुरू असताना जिल्हा न्यायालयाने Manikrao Kokate यांना 2 वर्षाचा कारावास आणि 50 हजारांची शिक्षा सुनावलेली आहे. Manikrao Kokate आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांच्या विरोधामध्ये ही याचिका होती. आता या दोघांनाही जिल्हा न्यायालयाने 2 वर्षाची शिक्षा सुनावलेली आहे. 50,000 रुपयांचा दंड देखील सुनावण्यात आलेला आहे. आता सध्या Manikrao Kokate न्यायालयामध्ये आहे आणि या सगळ्या शिक्षेसंदर्भामध्ये वरच्या कोर्टामध्ये किंवा जामीन घेण्यासंदर्भामध्ये आता आतमध्ये कोर्टामध्ये बसून सर्व प्रक्रिया जी आहे ती Manikrao Kokate यांच्याकडून पार पाडली जाते आहे. पण सध्या मात्र अतिशय मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण कृषी मंत्री Manikrao Kokate यांना जिल्हा न्यायालयाने 2 वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावलेली आहे.
निश्चितच निश्चितच या संदर्भात आता काही महत्वाची राजकीय प्रतिक्रिया अभिजित समोर आलेली आहे का? कारण नाशिक कोर्टानं खरं तर ही जी शिक्षा आहे ती आता सुनावली आहे, त्यानंतर नेमकी काही प्रतिक्रिया समोर येताना दिसते का?
अद्यापही कोणतीही प्रतिक्रिया समोर येऊ शकलेली नाहीये. स्वतः Manikrao Kokate देखील आतमध्ये कोर्टामध्येच बसून आहे, त्यामुळे त्यांची देखील प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचू शकली नाहीये. मात्र पुढच्या काही वेळानंतर Manikrao Kokate बाहेर आल्यानंतर नेमकी आपल्याला या सगळ्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया जी आहे ती
अभिजित, अगदी काही वेळासाठी थांबवते. आपल्यासोबत सुषमा अंधारे फोन लाईन वरून जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, आपण पाहतोय आता Manikrao Kokate यांची अडचण वाढलेली आहे, तब्बल 2 वर्षांची शिक्षा. आपली नेमकी या संदर्भात काय पहिली प्रतिक्रिया?
एका जबाबदार कॅबिनेट मंत्र्यांच्या संबंधाने जर इतकी गंभीर बाब पुढे येत असेल आणि माननीय जिल्हा सत्र न्यायालयानेच जर हा निकाल दिलेला आहे, तर अशा परिस्थितीमध्ये निश्चितपणे निव्वळ नैतिकता नाही तर कायदेशीर जबाबदारी आणि राज्याचा आणि राज्याच्या मंत्रिमंडळाचा आब राखत कोकाटे यांनी राजीनामा दिला पाहिजे. ते देत नसतील तर पक्षप्रमुख आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तातडीने तो राजीनामा घेतला पाहिजे. कारण जिल्हा न्यायालयाने ज्याच्या ठीक आहे, आरोप असणं, आर्ग्युमेंट चालू असणं ही गोष्ट आपण समजू शकतो, परंतु थेट या प्रकरणात जेव्हा निकाल लागतो आणि न्यायालय शिक्षा सुनावतं तेव्हा अशी व्यक्ती निश्चितपणे मंत्रिमंडळात असू नये. हवं तर त्यांनी नंतर जेव्हा कधी त्यांचं निर्दोषत्व सिद्ध होईल तेव्हा बघता येईल.
सुषमाताई, 1995चं प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये आता शिक्षा सुनावली जाते. एकीकडे Manikrao Kokate यांच्या संदर्भात कोर्टाने आता हा मोठा निर्णय घेतला. याआधी धनंजय मुंडे यांच्या संदर्भात देखील असंच काहीसं घडलं असल्याचं बघायला मिळालं. नेमकं काय आपलं म्हणणं आहे महायुती संदर्भात मग आता?
नाही, महायुतीमध्ये तर हे तर क्लिअर आहे बघा, भाजपा हा यूज अँड थ्रो वाला पक्ष आहे. भाजपाची नीती आहे वापरा आणि फेकून द्या. भाजपाचे इप्सित आता साध्य झालेले आहे. त्यामुळे जसं आपण सकाळची बातमी बघतोय की शिंदे गटातल्या एकनाथ शिंदेंनी जो 900 कोटीचा प्रकल्प संभाजीनगर सिडकोचा होता फिजिबल नाहीये म्हणत त्या प्रकल्पाच्या आता चौकशीचे आदेश दिलेले आहेत. मागच्या मुख्यमंत्र्यांच्या चौकशीचे आदेश आत्ताचा मुख्यमंत्री, जे की दोघे एका सत्तेमध्ये आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने कुरघोड्यांचं आणि शहकाटशहाचं राजकारण आहे त्यामध्ये भाजपा कशा पद्धतीने सरशी करते आणि आपल्याच सोबतच्या घटक पक्षांच्या भोवतीचे फास अधिकाधिक आवळण्याचा प्रयत्न करते हे स्पष्ट आहे. पण मुद्दा काहीही असो, आता या क्षणाला मात्र Manikrao Kokate राजीनामा तातडीने घेणं हे तितकंच गरजेचं आहे.
निश्चितच सुषमाताई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सर्व आपल्या प्रतिक्रियेसाठी. तर आपण पाहतो यावेळेस 1995 मधलं हे कागदपत्र फेरफार प्रकरण आहे ज्यामध्ये आता ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडे थेट नाशिकमध्ये. अभिजित, आपण पाहतोय खरं तर आता Manikrao Kokate यांच्या आमदारकीसोबत मंत्रिपदावर सुद्धा गदा येऊ शकते का, काय नेमकं वाटतंय? काही तांत्रिक कारणामुळे अभिजितचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. मात्र हे जे प्रकरण आहे ते अतिशय गंभीर प्रकरण म्हणावं लागणार आहे, कारण Manikrao Kokate आणि त्यांच्या भावावरती गुन्हा दाखल होता आणि गुन्हा दाखल असताना Manikrao Kokate यांना खरं तर कृषी मंत्री पद संपूर्ण राज्याचं देण्यात आलेलं आहे आणि 2 वर्षाची शिक्षा सुद्धा आता न्यायालयानं ठोठावलेली आहे. Manikrao Kokate आणि त्यांच्या भावासंदर्भात ही मोठी अपडेट.
असं झालं, काय सांगू शकाल?
नाही, माहिती घेतो आणि मी त्याच्यावर वक्तव्य करतो.
आपण पाहिलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये शक्तिपीठ महामार्ग जो आहे याला शेतकरी विरोध करणारच आहेत. राज्य शासनाच्या विरोधामध्ये.
तर नाशिक जिल्हा न्यायालयानं 2 वर्षांची शिक्षा ठोठावलेली आहे आणि त्यामुळे कोकाटेंची आमदारकी रद्द होण्याची शक्यता आहे किंवा आता कोकाटेंचा राजीनामा सुद्धा मागितला जाण्याची शक्यता आहे. 1995 मध्ये कागदपत्रांची फेरफार केल्याप्रकरणी खरं तर गुन्हा हा Manikrao Kokate आणि त्यांच्या भावावरती दाखल होता.